शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कांदा भाजपची पाठ सोडेना, माढ्यापासून शिरूर बागलान सटाण्यापर्यंत राग कायम. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो बँक खात्याला आधार लिंक केलंय का? बत्तीस हजार सातशे साठ शेतकऱ्यांचं पीक विम्याचे दहा कोटी बँकेत अडकले. पुढली मोठी बातमी निघते, तूर उत्पादकांना दिलासा, मात्र सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत, दरात कधी होणार वाढ, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढले मोठे बातमी निघतंय, हिंगोलीत सलग तिसऱ्या दिवशीही अवकाळीचा तडाखा, झाडे उंबळून पडली, पत्रेही उडून गेली. पुढली मोठी बातमी निघतंय, महाराष्ट्रात जोरदार वादळी पावसाचा इशारा, हवामानाबाबत I am डीकडून मोठा अलर्ट जारी. पुढले मोठे बातमी निघतंय, सी एम शिंदेंचा शेतकऱ्यांशी संवाद, आधुनिक शेतीबरोबरच पीक पद्धतीत बदल करण्याचे केलं आवाहन. पुढले मोठे बातमी निघतंय, कापूस सोयाबीन उत्पादक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी पाचशे चोवीस कोटींचा आराखडा तात्काळ सादर करावा, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, कृषी विद्यापीठाच्या बियाणे विक्रीस सुरुवात, शेतकऱ्यांचा बियाणे खरेदीस प्रतिसाद. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आजचा सोन्याचा दिवस आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यास सुरुवात. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.